गंभीर गुन्हेगारी प्रकरणामध्ये अटक झाल्यास पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा मंत्री यांना पदावरून काढून टाकण्यासाठी केंद्र सरकार कायदा करणार आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभेत तीन विधेयकं सादर केली आहेत. तिन्ही विधेयकांविरुद्ध लोकसभेत प्रचंड गोंधळ झाला.
जब तक आपका गुनाह साबित नहीं किया जाता. You are innocent until proven guilty.
मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ, कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया.
हे कायदे कशाकरता आणले जात आहेत आणि कायद्याचं आण आणताना त्यांचं भाष्य काय आहे, तर राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता राहावी म्हणून हा कायदा आणण्याचे त्यांनी भाष्य केलेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता ह्या लोकांनी ठेवली आहे का?
देशाचे गृहमंत्री अमित शहांनी संसदेत तीन महत्त्वाची विधेयकं मांडली. दरम्यान या विधेयकावरून सभागृहात विरोधकांनी चांगलाच गदारोळ केला. ही तिन्ही विधेयकं लोकशाही विरोधात असल्याचं म्हणत विरोधकांनी तिन्ही विधेयकांच्या प्रती फाडत अमित शहांच्या अंगावर फेकल्यात. एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांसाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जात आहे. पंतप्रधान एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मंत्र्याला तीस दिवस कोठडी मिळाली तर त्या मंत्र्याला त्याच्या पदाचा राजीनामा द्यावा लागणार असल्याची तरतूद या विधेयकात आहे. दरम्यान या विधेयकावरून आता चांगलंच राजकारण तापलंय.
अधिनियम उन्नीस सौ तिरसठ का संशोधन करने वाले विधेयक को पुनर्स्थापित करने की मंजूरी दी जाए.
अध्यक्ष महोदय, भारत का संविधान का जो मूलभूत ढांचा है वो ये कहता है कि कानून का राज होना चाहिए. There should be rule of law. और उस रूल ऑफ लॉ, कानून के राज की बुनियाद है कि आप बेगुनाह हैं जब तक आपका गुनाह साबित नहीं किया जाता. You are innocent until proven guilty. This uh, bill stands that fundamental maxim of jurisprudence on its head. It makes an investigating officer the boss of the Prime Minister of India.
माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं. मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ, कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया. ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें?
संसदेत विरोधकांनी आक्रमक होत विधेयकाला कडाडून विरोध केलाय. यानंतर हे विधेयक अभ्यासासाठी समितीकडे पाठवण्यात येणार असल्याचं अमित शहांनी म्हटलंय.
अध्यक्ष जी, प्रेमचंद्रन जी कह रहे हैं कि जल्दबाजी में लाया गया, इसका सवाल इसलिए नहीं उठता कि मैं इस बिल को संयुक्त समिति को सौंपने की दरखास्त करने वाला हूं। इस पर संयुक्त समिति जो राज्यसभा और loksabha पक्ष और विपक्ष सभी सांसदों की बनेगी, जो इस पर विचार करेगी और आपके सामने लेकर आएगी।
एखादा मंत्री पाच वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या गंभीर गुन्ह्यात तीस दिवस कोठडीत राहिला तर त्याचं मंत्रिपद ताबडतोब काढून घेतलं जाईल. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार लोकप्रतिनिधीला दोन वर्ष किंवा त्याहून अधिक काळासाठी शिक्षा झाल्यास त्याचं पद रद्द होतं. एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक विधेयकानुसार तीस दिवस अटक झाल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्र्याचं पद जाणार. आतापर्यंत अटक झाल्यानंतरही मंत्र्यांना पद सोडणं बंधनकारक नव्हतं. नव्या विधेयकानुसार मंत्र्यांनी राजीनामा न दिल्यास त्यांना आपोआप बरखास्त केलं जाणार. गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत कोणीही दोषी नाही, तसंच लोकप्रतिनिधी हे आपल्या पदावर कायम राहायचे. दोषी सिद्ध होण्यापूर्वी अटकेच्या आधारावर मंत्र्यांचं पद जाईल. या विधेयकानंतर चांगलाच वाद निर्माण झाला आहे. विरोधकांनी या विधेयकावरून विरोधकांचा समाचार घेतला. संजय राऊतांनी थेट मोदी शहांवर टीकास्त्र डागलं, तर भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी हे विधेयक योग्य असल्याचं म्हटलंय.
मला वाटतं की हे एक लोकशाहीचं चांगलं द्योतक आहे. ज्या पद्धतीमध्ये लोकशाही जनतेपर्यंत आपण आणली पाहिजे, पारदर्शक लोकशाही जनतेपर्यंत आणली पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीमध्ये संविधान लिहिलं, ज्या पद्धतीमध्ये आपण अपेक्षित संविधानाचे मार्ग स्वीकारतो, त्यामध्ये भ्रष्टाचार केलेला मा व्यक्ती, गुन्हेगार व्यक्ती हा राजकीय व्यक्ती असला, उच्चस्थ पदाधिकारी असला तरी त्याला शिक्षाही झाली पाहिजे. या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदींचं सरकार जनतेसमोर दाखवते.
आपल्या लाडक्या मित्राला त्याने ज्या पद्धतीने हा देश लुटू दिलेला आहे, हा आरोप आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अमित शहानी आणि अटक करावी. या कायद्याच्या बकवास गोष्टी आम्हाला सांगू नयेत. हे कायदे कशाकरता आणले जात आहेत आणि कायद्याचं आण आणताना त्यांचं भाष्य काय आहे, तर राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता राहावी म्हणून हा कायदा आणण्याचे त्यांनी भाष्य केलेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता ह्या लोकांनी ठेवली आहे का, हे मोदी, शहा आणि devendra fadnavis यांनी सांगावं.
संसदेत हे विधेयक सादर केल्यानंतर प्रचंड गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान हे विधेयक आता संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाणार असल्यामुळे याच्यावर पुन्हा एकदा अभ्यास करून हे विधेयक मांडण्यात येणार आहे. त्यामुळे लोकसभेत हे विधेयक पारित होणार का याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.